कल्याण लोकसभेत इस्कॉन संस्थेने महायुतीला पाठिंबा जाहीर केलाय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं निवडून आणणार असल्याचा विश्वास संस्थेच्या सदस्यांनी व्यक्त केलाय. कल्याण लोकसभेतील दिवा येथे झालेल्या कार्यक्रमात इस्कॉन संस्थेच्या पाचशेपेक्षा जास्त सदस्यांनी हा विश्वास व्यक्त केला. कल्याण लोकसभेतील कळवा, दिवा, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, Ambernath या परिसरात इस्कॉन संस्थेचं मोठं कार्य आहे. या संस्थेच्या वतीनं आज दिवा येथे आयोजित कार्यक्रमात कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. जगभरात इस्कॉनची मंदिरे असून येणाऱ्या पिढीला आपला इतिहास तुमच्यामुळे कळणार असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. याप्रसंगी इस्कॉन हरे कृष्णा संस्थेचे केशवचंद्र प्रभू, सत्यनारायण दास प्रभू, अनिश प्रभू, अस्मिता माताजी, रमा सिंगजी, शिवसेना कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मडवी, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम आणि माजी नगरसेवक विश्वनाथ राणे उपस्थित होते. Ekmat news, कल्याण.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.